गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात ST प्रवर्गातून धनगर समाजास आरक्षण मिळावे या मागील 50 वर्षांपासून करण्यात येत असलेल्या मागणीसाठी पुन्हा सकल धनगर समाजाच्या वतीने आमरण उपोषणाचे अस्त्र उगारले आहे. पंढरपुरातील टिळक स्मारक मैदानात आमरण उपोषण सुरू असून उपोषणाचा आज सहावा दिवस. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत चालली असतानाच धनगर समाजातून शासनाने तातडीने समाजाच्या या प्रश्नाबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी केली जात आहे. आज सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी या उपोषणस्थळी भेट दिली. यावेळी बोलताना पहा काय म्हणाल्या खासदार प्रणिती शिंदे.
मी Maharashtra राज्याचं म्हणते, कारण का एकंदरीत लोकांचा रोष बघून प्रत्येक धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, पाणीपट्टीची वाढ असेल, एकंदरीत शेतकऱ्यांचे होणारे हाल आहेत त्या संबंधित आणि ते सगळे गोष्टी जर बघितल्या, शिवाजी महाराजांचा पुतळा आज त्या ठिकाणी उद्ध्वस्त होत आहे, महिलांवर होणारे अत्याचार, समाज वेगवेगळ्या समाजामध्ये एक तणाव निर्माण करण्याचं काम जे हे सरकार करत आहे, लोकांना कळून चुकलं आहे. आणि नक्कीच आज बघा इलेक्शन ड्यू होते, ते इलेक्शन पण पुढे ढकलण्याचं काम, चुकीचं काम हे सरकार करत आहे. पण लोक खूप हुशार आहेत आणि म्हणून नक्कीच येणाऱ्या दिवसात तुम्हाला सत्ता बदल Maharashtra त होताना दिसेल.
ज्या पद्धतीने तुम्ही आता आश्वासन दिलेलं आहे, काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये धनगर समाजाच्या मागणीचा समावेश
माझ्या लोकसभा मतदारसंघात ज्या बांधवांनी मला भरघोस मतदान करून निवडून आणलं, मी त्यांना शब्द दिला होता की पहिला आवाज जो माझा लोकसभेत जाईल तो आरक्षणाचा असेल, दुसरा शेतकऱ्यांचा असेल, आणि तो शब्द पाळला आणि धनगर आणि मराठा आरक्षणाचा विषय हा मी लोकसभेत घेतला आणि शेतकऱ्यांचा जी पिळवणूक या सरकारकडून होत आहे त्याचा देखील आवाज आणि हा लढा आहे. आम्ही नाण्याचे एकच सगळे बाजू आहोत आणि हा लढा, ह्या लढ्यात आमचा काँग्रेस पक्षाचा, माझा वैयक्तिक काँग्रेस पक्षाचा वरिष्ठ आणि Maharashtra च्या नेत्यांचा सगळ्यांना साथ आहे. आणि नक्कीच राहुलजी म्हणाल्याप्रमाणे आरक्षणाबाबतीत आणि अंमलबजावणी बाबतीत आम्ही मॅनिफेस्टोमध्ये घेऊन हा जो त्यांचा लढा आहे तो व्यर्थ जाऊ देणार नाही आणि 100% त्यांना न्याय मिळवून देणार. कारण का ज्या समाजाचा वापर करून हे 50 खोकेवाले सत्तेत आले त्या समाजावर आता विसर पडले. आज निवडणुकी तोंडावर येत आहेत म्हणून आता यांना येत आहेत आणि सांत्वन करण्याचा प्रयत्न करतायत, पण लोक खूप हुशार आहेत आणि नक्कीच सत्ता बदलच नाही पण ह्या सगळ्यांच्या लढ्याला, संघर्षाला न्याय मिळवून आम्ही देणार आहोत.
उद्या यांना मुख्यमंत्र्यांनी बोलवले बैठकीला.
आता आश्वासनच देणार आहे, त्यांना पण माहिती आहे की आता 2-3 महिन्यात फारसं काही होणार नाही. अंमलबजावणी पाहिजे. आम्हाला मीटिंग्ज नको आहेत, आम्हाला आश्वासनं नको आहेत, आम्हाला वेळ नको आहेत. आम्ही अनेक वर्षापासून आम्हाला तेच मिळत आलं आहे. आता आम्हाला ऑन पेपर पाहिजे. अहो, या सरकारचा विश्वास तरी कसा करायचा, विश्वास कसा करायचा? GR काढतात आणि दुसऱ्या क्षणाला रद्द करणार आहे. पॉलिटिकल मायलेजसाठी GR काढतात, म्हणजे आज त्या GRचा पण महत्त्व राहिला नाही आहे ह्या सरकार. GR म्हणजे अल्टिमेट, शेवटचा शब्द म्हणजे GR. आज त्या GRचा पण महत्त्व राहिला नाही आहे. ते GRची पण चेष्टा मस्करी, GR खेळ म्हणून काढला जातो आणि त्याच्यानंतर तो रद्द करण्यात येतो असं सांगण्यात येतं, फोनवर रद्द करण्यात येतो. अनेक अशा गोष्टी आपल्या Maharashtra त घडत आहेत आणि म्हणून आपल्या राज्याच्या ज्या सचिव आहेत त्यांच्यावर पण प्रेशर आहे की त्यांनी राजीनामा द्यावा. कारण का शेवटी राज्यकर्त्यांचे जो अरेरावीपणा असतो त्याचं जे संतुलन बिघडवतात ते ऑर्डरमध्ये ठेवण्यासाठी ब्युरोक्रेसी असते, मुख्य सचिव असतात, चीफ सेक्रेटरी असतात, प्रिन्सिपल सेक्रेटरी असतात. आज त्यांच्यावर, ॲडमिनिस्ट्रेशनवर पण यांचा एवढा दबाव आहे. GRचा असेल, कोणत्याही गोष्टीच्या नोटिफिकेशनचा, आश्वासनांचा, शब्दांचा काही महत्त्व ह्या निगरगट्ट सरकारला राहिला नाही.
शेवटचा प्रश्न, 25 ते 30 तारखेच्या दरम्यान एक दिवसाचं खास अधिवेशन घेणार आहे. हैदराबाद गॅझेट लागू करण्याची तयारी हालचाली सुरू झालेली आहे. काय ही फसवणूक खरी?
ही पण फसवणूकच वाटते. मागच्या वेळेस एक दिवसाचं अधिवेशन झालं मराठा आरक्षण आणि विरोधकांना बोलू दिलं नाही. जेव्हा आम्ही उठलो तेव्हा स्पीकरनी सांगितलं आता हा सभा तहकूब झाली. तर ह्याच पद्धतीत ह्यांच्यासोबत ही खेळी खेळण्यात येणार आहे. कुणीही गाफील राहू नका. ही फक्त फसवा फसवी ह्या.